ओबीसी नेत्या पंकजा मुंडे यांचं तत्काळ राजकीय पुनर्वसन करावं या मागणीसाठी आता बीड जिल्ह्यातील सनपावडीचे ग्रामस्थ आक्रमक झाले. विधानसभेपूर्वी याबाबतचा निर्णय झाला नाही तर भाजपला मतदान करणार नाही असा पवित्रा या ग्राम ग्रामस्थांनी घेतला. या संदर्भात एक बैठक देखील झाली आहे. आता यावर भाजपा काय निर्णय घेतं आणि पंकजा मुंडेंना कशा पद्धतीने संधी मिळते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. पंकजाताई मुंडे साहेब यांचं पुनर्वसन. पंकजाताई मुंडे साहेब यांचं पुनर्वसन. पंकजाताई तुम आगे बढ़ो, पंकजाताई तुम आगे बढ़ो, तुम आगे बढ़ो, पंकजाताई तुम आगे बढ़ो. पंकजाताईचं पुनर्वसन, पंकजाताईचं पुनर्वसन. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. पंकजाताई तुम आगे बढ़ो, पंकजाताई तुम आगे बढ़ो. ते पुनर्वसन, पंकजाताई मुंडे साहेबांचे पुनर्वसन.